नमस्कार मंडळी, तर आज जे आहे आपण वेगळ्याच विषयावरती आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे ते आहे जे प्रायव्हेट कंपनीमध्ये जे काम करतात त्यांच्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. प्रायव्हेट कंपनीमध्ये म्हणजे कंपनीमध्ये जे वर्कर आहेत त्यांच्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ आहे. त्यांच्यासाठी केंद्र सरकारने एक नवीन 4 नियम जे आहेत ते लागू केले आहेत. तर त्यांच्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर ते कोणते नवीन 4 नियम आहे, तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही आजपर्यंत भरपूर व्हिडिओ बघितले असतील, पण मी जे सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये ते नियम कोणते आहेत आणि ते कशाप्रकारे त्या labourवरती लागू होणार आहेत, ठीक आहे, त्या कंपनीवरती कशाप्रकारे लागू होणार आहेत, तर हीच माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. केंद्र सरकारने 29 जुने कामगार कायदे रद्द करून त्या जागी 4 नवीन कामगार संहिता 21 नोव्हेंबर 2025 पासून संपूर्ण देशभरामध्ये लागू केले आहेत. या ऐतिहासिक सुधारणांमुळे देशातील सुमारे 50 कोटी कर्मचाऱ्यांच्या भविष्यामध्ये मोठे बदल होणार आहेत. त्यामध्ये नोकरीची हमी, वेळेवरती पगार, सामाजिक सुरक्षा आणि महिलांना सर्व क्षेत्रामध्ये समान संधी असे अनेक फायदे या कायद्यांमुळे मिळणार आहेत. नव्या नियमानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला दर महिन्याच्या 7 तारखेपर्यंत पगार मिळणे बंधनकारक राहणार आहे. लिंगभेदावरती आधारित पगार जे असमानता आहे ते पूर्णपणे बंद होणार आहे आणि समान कामासाठी आता समान वेतन मिळणार आहे. महिलांना सुरक्षिततेच्या उपायांसह रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची परवानगी मिळाल्यामुळे त्यांना जास्त पगाराच्या ज्या संधी आहेत त्या मिळणार आहेत. आता कोणत्याही कर्मचाऱ्याला बिनशर्त नियुक्तीपत्र, नियुक्तीपत्र म्हणजे ऑफर लेटर किंवा अपॉइंटमेंट लेटर ते द्यावेच लागणार आहेत. यामध्ये कामाचे तास, सुट्ट्या, ग्रॅज्युएटी, PF, ESI अशा सर्व ज्या गोष्टी आहेत त्या लिहून द्याव्या लागणार आहेत. यामुळे रोजगारात पारदर्शकता आणि विश्वास वाढणार आहे. पूर्वी कसं होतं, 5 वर्ष नोकरी केल्यानंतरच जे ग्रॅज्युएटी आहे ते मिळत होती, पण आता फक्त एका वर्षाची कायमस्वरूपी नोकरी केल्यानंतरही जे ग्रॅज्युएटी आहे ते मिळणार आहे. खाजगी क्षेत्रातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी हा एक ऐतिहासिक बदल आहे. 40 वर्षावरील सर्व कर्मचाऱ्यांना वर्षातून एकदा मोफत आरोग्य जी तपासणी आहे ते मिळणार आहे. धोकादायक उद्योग, खणकाम, रसायन, बांधकाम क्षेत्रातील संपूर्ण कामगारांना आरोग्य विमा मिळणार आहे. ओला उबर चालक, झोमॅटो डिलिव्हरी पार्टनर, फ्रीलान्सर यासारख्या गिग कामगारांना आता कायद्याने मान्यता मिळालेली आहे. त्यांना PF, ESI, gratuity, विमा असे सामाजिक सुरक्षा जे लाभ आहेत ते मिळणार आहेत.
ॲग्रिस्टॅक कंपनीच्या वार्षिक उलाढालीच्या 1 ते 2% जे रक्कम आहे ते सामाजिक सुरक्षा निधीमध्ये जमा करावी लागणार आहे. आता ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतन मिळणे आता बंधनकारक राहणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या अतिरिक्त कामाचा जो योग्य मोबदला आहे तो मिळणार आहे. महिलांना रात्रीच्या शिफ्टसह सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याची परवानगी, समान वेतन आणि सुरक्षित कामाचे ठिकाणाची जे हमी आहे ते मिळणार आहे. आता ट्रान्सजेंडर कर्मचाऱ्यांनाही समान अधिकार मिळणार आहे. कंत्राटी कामगारांना आता कायम कर्मचाऱ्यासारखेच वेतन मिळणार आहे. PF, gratuity आणि सुट्ट्या पण मिळणार आहेत. स्थलांतरित कामगारांचा जो डेटाबेस आहे तो तयार होणार आहे आणि त्यांना आधार लिंक पोर्टेबल सामाजिक सुरक्षासुद्धा मिळणार आहे. आता एकच परवाना, एकच रिटर्न आणि एकच रजिस्ट्रेशन लागणार आहे. निरीक्षकांची भूमिका दंडात्मक ऐवजी मार्गदर्शक असेल. वाद सोडवण्यासाठी 2 सदस्यीय न्यायाधिकरणे तयार होतील. तर एवढं सारं आता कर्मचाऱ्यांना म्हणजे कामगारांना आता मिळणार आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला समजलं नसेल व्हिडिओमध्ये, मी पुन्हा एकदा सांगते बघा, शॉर्टकटमध्ये सांगते काय काय मिळणार आहे बघा. शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला समजून सांगते, मी वाचून दाखवते तुम्हाला बघा. सर्व कामगारांसाठी वेळेवर किमान वेतन, सर्व तरुण नोकरदारांना नियुक्तीपत्रे देणे बंधनकारक असणार आहे. महिलांना समान वेतन आणि आदर, एका वर्षाच्या नोकरीनंतर निश्चित मुदतीच्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीसुद्धा मिळणार आहे. त्याच्यानंतर जे आहे 40 वर्षापेक्षा जास्त वयाच्या कामगारांसाठी मोफत वार्षिक आरोग्य तपासणीसुद्धा मिळणार आहे. आता नियत तासांपेक्षा जास्त काम अर्थात ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतन आता मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे धोकादायक क्षेत्रातील कामगारांसाठी 100% आरोग्य सुरक्षा म्हणजे जो विमा आहे तो मिळणार आहे. त्याच्यानंतर जे आहे गिग कामगारांसाठी सार्वत्रिक सामाजिक सुरक्षा कवच मिळणार आहे. त्याच्यानंतर आहे आंतरराष्ट्रीय मानकानुसार कामगारांसाठी सामाजिक न्यायाची हमीसुद्धा आता मिळणार आहे. तर हे जे चार जे मोठे बदल आहेत आता केंद्र सरकारने लेबरांसाठी म्हणजे कामगारांसाठी, आता जे प्रायव्हेट कंपन्यामध्ये काम करतात, कोणत्याही कंपन्यामध्ये म्हणा, तर त्यांना आता ह्या सुविधा PF gratuity जी आहे आता एका वर्षात मिळणार आहे. पूर्वी 5 वर्ष ग्रॅज्युएटीसाठी लागत होते, पण आता ती जी ग्रॅज्युएटी आहे ते एका वर्षात आता कामगारांना मिळणार आहे त्या कंपनीतल्या लेबरसाठी. ठीक आहे, तर हे चार नवीन जे मोठे बदल आहेत ते आता झालेले आहेत. तर जर कोणतीही कंपनी तुम्हाला त्रास देत असेल तर हेल्पलाईन नंबरवरती कॉल करा. तो जो हेल्पलाईन नंबर आहे तुम्हाला या स्क्रीनवरती दिसत असेल, या नंबरवरती कॉल केल्यानंतर तुम्हाला जे आहे मदत मिळणार आहे. ठीक आहे, तर आता हे चार नवीन नियम जे आहेत ते आता लागू झालेले आहेत. तर हे कर्मचाऱ्यांसाठी, कामगारांसाठी एक खुशखबरी आहे. ठीक आहे, तर मंडळी, हीच होती आजची माहिती. तर मंडळी, माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.